नमस्कार न्यूज पोलीस रिपोर्टर मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत शेतकरी कष्टकरी आणि आदिवासी जनतेच्या मूलभूत हक्कांसाठी एकोणतीस सप्टेंबरला आयोजित करण्यात आला आहे तब्बल पाच तास चाललेल्या आक्रमक बैठकीनंतर प्रशासनाने जनतेच्या मागण्यांवर लेखी आश्वासन दिल्याने मोर्चा तात्पुरता स्थगित करण्यात आला आहे बैठकी दरम्यान चर्चा खूपच आक्रमक आणि टोकदार झाली लाल बावटा पक्षाचे जिल्हा सहसचिव कॉम्रेड शिरुवाग यांनी प्रशासनाला जाब विचारत ठाम भूमिका मांडली त्यांनी प्रांधिकाऱ्यांना उद्देशून सांगितले की आदिवासी व शेतकऱ्यांच्या छातीशी खेळायची सवय लागली आहे का जनता रस्त्यावर आली तर तुमच्या टेबल खुर्च्या उडून जातील आम्हाला हक्क हवेत लाचारी नको या आक्रमक भूमिकेमुळे वातावरण तापले तापले असले तरी शेवटी प्रशासनाने लेखी हमी दिल्याने संघर्ष थोडक्यात टळला प्रशासनाने दिलेली प्रमुख आश्वासने शेतकरी कामगार महिला आणि आदिवासींवरील हल्ल्यांवर ठोस आणि तातडीची कारवाई जिल्ह्याच्या प्राथमिक गरजांना प्राधान्य देत विकास धोरणांची प्रभावी अंमलबजावणी वन अधिकार कायदा तातडीने आणि काटेकोरपणे लागू करणे आरोग्य केंद्रातील भ्रष्टाचारावर कठोर कारवाई जात प्रमाणपत्रासाठी येणाऱ्या अडचणी दूर करणे व अन्यायकारक फी रद्द करणे गवत पावलीस योग्य हमी भाव देण्याचे लेखी आश्वासन लाल बावटा पक्षाचा इशारा लाल बावटा पक्षाने स्पष्ट केले की आंदोलन ही लोकशाही व संविधानिक हक्कांसाठीची लढाई आहे लेखी तर दिलेली आश्वासने नाहीत पुढील आंदोलन केवळ जिल्ह्याचे नव्हे तर संपूर्ण राज्य हादरवेल आठ ऑक्टोबरला पुढील बैठक या बैठकीला प्रांधिकारी विशाल खत्री तहसीलदार सुनील कोळी पोली, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पवार डी वाय एस पी मॅडम तालुका वैद्यकीय अधिकारी कृषी अधिकारी आदींसह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते तात्काळ काही जात प्रमाणपत्रांचे वाटप देखील करण्यात आले असून पुढील कार्यवाही दोन दिवसात सुरू होणार आहे आयोजकांची उपस्थिती राज्य सचिव कॉम्रेड आदेश बनसोडे जिल्हा सहसचिव कॉमरेड शिरुवाग तालुका कमिटी सदस्य कॉमरेड किरण दुबळा कॉम्रेड सविता महालोडा कॉम्रेड अरविंद दुबळा कॉम्रेड रामची बरट यांसह हो, मोठ्या संख्येने कार्यकर्ते बैठकीस उपस्थित होते समितीकडे देतील पण बघा आपल्या या फायदे आता परत वनक समितीकडे ही लोकं पाठवणार आणि त्यांनी कुठे सह्या नाही केल्यात काय केल्यात ते ती लोक स्वतः करतील पहिला काय होता की का आपण सहया मागायला जात होतो तर आपल्याला सह्या नाही देत आता ते धंदे नाही आता ही लोक स्वतः पाठवतील स्वतः सह्या घेतील आणि स्वतः यांच्याकडे येतील आणि इथून पाठवल्यानंतर हो आपली पलाटा कुठून नावावर होतील इथून नावर नाही होणार आपली पलाटा कलेक्टरकडशी नावर होती पण कलेक्टरकडं फायली यांच्यामार्फत गेल्या पाहिजेत आणि त्या पाठवत असताना आपण फॉरेस्टला आंदोलन केली काशाला पण केला ना बोईशेरला पण केला त्याच्यामध्ये ज्या काय वाक्य रचना बसली पाहिजे ती त्या लोकांनी आपल्याला बसवून दिली पण प्रांताकडून अजून आपल्या फायली कलेक्टरपर्यंत गेलेल्या नाहीत आणि आता इलेक्शन येतं आहे जिल्हा परिषद ना पंचायत समिती आणि त्या इलेक्शनचं राजकारण गाव लेवलच्या नेत्या लोकांनी सुरुवात केलेली आहे तर त्यांच्या राजकारणाला आपल्याला बली पडायचा नाही ना आपल्याला मताशी पण काही लेनदेन देण नाही आपल्या लोकांची कामं होणं हा फार मोठा आपलं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आता आपल्याला लेखी आश्वासन देतील आणि त्यानंतर त्यान आपण शिस्तीने जसं आलात तसं जायचा आणि पुन्हा जेव्हा हाक दिली जाईल तेव्हा आपण मोर्चाने येऊ हाच काय आपला मोर्चा नव्हता फक्त आपल्याला त्यांनी चर्चेने बोलवलेलं पण त्यांनी ते मान्य केलं आहे की आम्ही पाठवतो आणि करून देतो दर गावापाड्यात रस्ते नसतील पाण्याचा प्रश्न असेल किंवा रेशन कार्डाचं जाती दाखल्याचा जे काय विषय असतील ह्या सगळ्या विषयाला घेऊन आपापल्या पाड्यातले कार्यकर्ते म्हणजे सविता असेल निघण्यातली सातदेवचे कोणी असतील दाभोणचे कोणी असतील आपापल्या कार्यकर्त्याला कॉन्टॅक्ट करा ना आपापले फॉर्म भरून दाखल करा भात कापणीच्या अगोदर आपण एक मोठा मोर्चा काढू जर आपले विषय सुटले नाहीत तर दोन दिवस इथं बसायची परिस्थिती आली तरी आपण बसू म्हणजे आता आपण ना आर की पार लढाई ज्या हॉल त्या हॉल पण त्याच्यासाठी जोरदार आज कशी फक्त शिष्टमंडळ हात दिला तरी एवढी मोठी मोठ्या संख्येत लोकांस सामील झाली आज तिकडे तहसीलदार होता प्रांत होतं दवाखान्याचे विषयची विभाग होते डीवायस पी मॅडम होती ही सगळी लोकं होती ते कशाला का तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलेत न ताकद दाखवली म्हणून सरकार आपल्याला आपल्या संघटनेला ताकदीला घाबरते पण त्यांनी पण खूप रिक्वेस्ट केलं आहे की नवरात्रीचे दिवस चालू आहेत दसरा आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही मोर्चा काढाल तर रस्त्याला अडथळा निर्माण होईल तुम्ही इथे बसाल आणि परत दोन दिवस सुट्ट्या आल्यात आम्हाला प्रश्न सोडवता येणार नाहीत खास करून जातीचे जा दाखलेला जो विषय होता की एकोणीसशे पन्नासचा पुरावा द्या ह कागदाना तो कागदाना ती अट त्याही शिथिल करायला आहे त्याच्यासाठी गृहचौकशी म्हणजे स्थानिक लेवलला चौकशी केल्या जाईल की खरोखर हिचा आडनाव याच आहे का आणि त्यानुसार दाखला देण्याची त्यांनी ते मान्य केलं आहे आणि त्यासंदर्भात आपल्याला लेखी आश्वासन आता देत आहेत लेखी आश्वासन दिल्यानंतर आपण जाहीर करू की आपला सोमवारचा मोर्चा स्थगित केला आहे आणि पुढची तारीख काय ती ठरवली जाईल आज आपली सकारात्मक चर्चा झाली आपल्या जे ज्या फॉरेस्ट डिपार्टमेंटचे आणि बाकीचे विषय होते त्या संदर्भात सविस्तर चर्चा झाली आणि पहिलीच आपली भेट झाली सॉरी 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 आणि आपल्यासारखे जे यंग आहेत ते खरोखर आपल्या लोकांचे प्रश्न समजून घेतील अशी आपल्याला एक अपेक्षा आहे आणि त्यांनी आठ तारखेला आपल्याला एक आश्वासन दिले लेखी पत्र दिले की तुमचे जे काय विषय आहेत ते आठ तारखेपर्यंत आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू आणि आठ तारखेला पुन्हा आपली बैठक लावल्या आपल्या पक्षाचे कमिटी येईल आणि संबंधित विषयाचे सर्व अधिकारी आज पण होते आणि आठ तारखेला पण असतील आठ तारखेपर्यंत जर आपले विषय सुटले नाहीत तर, तर, तर पुढची आंदोलनाची तारीख आपण तेव्हा जशी परिस्थिती ठरू अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या न्यूज पोलीस रिपोर्टर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन दाबायला विसरू नका